तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा हा स्पेशल व्हिडिओ आमचा ड्रीम होम आहे केरलाचा, त्याचा आहे. तर फर्स्ट पार्ट ह्याचा मी अपलोड केलेला आहे, तोही नक्की पहा. तो पाहिल्यानंतरच हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला सगळं काही समजेल. तर आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि पतीजी जस्ट आता जिमवरून आलेत आणि रोज त्यांचं हे रोजचं रुटीन आहे, झाडांना पाणी देणं. आणि हे बघा, हॉलमधला हा जो समोरचा बेडरूम आहे ना, त्याचा व्हिडिओ मी ॲड केलेला नव्हता, म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी ह्या बेडरूमचा आणि वरच्या एका बेडरूमचा आणि टेरेसचा सविस्तर व्हिडिओ काढलेला नव्हता. तर जसं आपण रूममध्ये एंट्री करतो त्यावेळेस तुम्हाला इथं ब्लॅक कलरचं ग्रानाईट दिसेल आणि असा हा त्याचा लुक आहे. आणि इथं ना मुलीच्या पसंतीनं आम्ही कलर सिलेक्ट केलेला होता, म्हणजे ती लहान होती आणि त्यावेळेस तिच्या डोक्यात नेहमी असायचं की मला बेबी पिंक कलरच पाहिजे, म्हणून आम्ही ना एका भिंतीला डार्क कलर आणि दुसऱ्या दोन भिंतीला बेबी पिंक कलर असा तिच्या पसंतीनं आम्ही इथं सेट केलेला होता. आणि तिला जसं रूम पाहिजे होतं तसं केलं, म्हणजे की हा जो डार्क पिंक कलर आहे ना त्या कलरचेच कर्टन होते, बट ह्या पिंक कलरचे कर्टन वरच्या रूममध्ये लावले आणि वरचे कर्टन इथं आणलं, म्हणजे तिला तसं पाहिजे होतं म्हणून असं हे तिच्यासाठी आम्ही सेटअप केलेलं होतं. तर मधली कपाटं बघा तुम्ही, अशा पद्धतीची कपाटं आहेत, त्याची डिझाईनही बघा. आणि ही कपाटं अजिबात खराब झालेली नाहीत. बरेच जण म्हणतात की 10 वर्ष फक्त कपाटाची गॅरंटी आपण देऊ शकतो, नंतर कपाटं खराब होतात, बट तसं नाही. आत्तापर्यंत आमच्या घरातली कपाटं खराब झालेली नाहीत. तर एका साईडला आम्ही अशी कपाटं बनवून घेतलेली आहेत आणि वरती तुम्ही पाहू शकता सिलिंगला सुद्धा आम्ही कलर दिलेला नाही, इथं फक्त पिंक कलरची लाईट आम्ही लावलेली आहे. रात्रीच ती लाईट ऑन केल्यानंतर छान व्ह्यू दिसतो. आणि हे बघा, मी तुम्हाला जवळून कपाटं दाखवते. तर एवढा स्पेस आम्ही कपाटासाठी वापरलेला आहे. तर याच्यामध्ये खालच्या 4 कपाटामध्ये सगळी बुक्स आहेत, म्हणजे मुलांना जी काही बुकं पाहिजे ते सगळी ह्याच्यामध्ये अरेंज करून ठेवलेली आहेत. आणि पुढच्या साईडला इथं ड्रेसिंग टेबल आहे, तोही ट्रॅडिशनल पद्धतीचाच आहे. याच्यामध्ये भरपूर कप्पे आहेत, म्हणजे बरंचसं आपलं मेकअपचं साहित्य याच्यामध्ये फील होऊ शकतं, अशा पद्धतीचा हा ड्रेसिंग टेबल आहे. आणि इथंच माझी मशीनसुद्धा मी इथे ठेवले. तर हा आमचा फॅमिली फोटो आहे खूप वर्षापूर्वीचा, त्यामध्ये मुलंसुद्धा लहान आहेत. आणि इथं भिंतीला तुम्ही पाहू शकता एका ठिकाणी तुम्हाला बरेचसे पाम्पलेट वगैरे चिटकवलेले दिसत असतील. तर ह्या सर्व माझ्या अफर्मेशन्स आहेत, मी सकाळी वाचते आणि रात्री वाचते. तर मी ते लिहून ठेवलेत, म्हणजे स्टडी रूममध्ये आलं की लगेच दिसलं की वाचायला. तर इथं समोर बोर्ड आहे आणि त्याच्या शेजारीच इथं बाथरूम आहे. असा हा या रूमचा व्ह्यू आहे. आणि ह्या कपाटाचं कसं आहे की पॉलिश व्यवस्थित केलेलं आहे, त्यामुळे ही कपाटं घाण होत नाहीत आणि घाण झाली तरी पण लगेचच त्याच्यावर बसलेली धूळ आपण झाडली तरी पण ती लगेच क्लीन होऊ शकते. हा आमचा खालचा बेडरूम आहे, बट आम्ही त्याला आता स्टडी रूम केलेला आहे. म्हणजे पंढरपूरमध्ये आम्ही तुळशी वृंदावन बघायला गेलेलो त्यावेळेस ना तिथून मी ह्या तुळशीच्या बिया आणलेल्या होत्या, म्हणजे त्याच बिया मी इथं लावलेल्या होत्या. तर तेच तुळशीचं रोप आहे. आणि ह्याच्या मंजुळ्या बघा, असं याला बिया लागतात आणि वास मस्त येतोय. जस्ट इथं उभारलं तरी वास येतोय. कोणत्या प्रकारची तुळस आहे मला माहीत नाही. आणि त्याचा पाला जरी चोळून थोडासा हातात घेतला तरी वास एकदम स्ट्रॉंग वास आहे. आणि हे एक मसाल्याचंच झाड आहे. तर बिर्याणी वगैरे करताना याची पानं वापरतात आणि छान टेस्ट लागते. हे फुलाचं झाड काल मी त्याला झूम करून दाखवलेलं नव्हतं, तर अशा पद्धतीची याला फुलं लागतात. चिकूचं झाड बघा किती मोठं झालेलं आहे, भरपूर चिकू लकडून लागलेले आहेत आणि अशा पद्धतीचा व्ह्यू आहे. हे बघा, मी जरा झूम करून दाखवते, तर इथं तुम्हाला छोटे छोटे चिकू पण दिसत असतील. असं हे चिकूचं झाड आहे. आतल्या साईडला जास्त पसरलं नाही, बाहेरच्या साईडला पसरलं आहे, बट इकडे पसरलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे बघा हे लेमन ग्रास आहे, तर ह्याच्यापासून आपण चहा बनवू शकतो किंवा जर सर्दी किंवा डोकंदुखीचा त्रास असेल तर या लेमन ग्रासपासून आपण स्टीमसुद्धा घेऊ शकतो. तर हे मी ऑनलाईनवरून विकत घेतलेलं होतं. तर इथे एक दोन मिरच्याची झाडं आहेत, हे बघा. तर या छोट्या छोट्या मिरच्या आहेत, त्याचं नाव इथे केरलामध्ये कांदारी मुळग असं म्हणतात त्याला. आणि तिखट असतात आणि हेल्थसाठी खूपच बेनिफिशियल अशा ह्या मिरच्या आहेत. मिरच्या आल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर याला छोटी छोटी फुलं लागलेली आहेत आणि अशी ही दोन रोपं आहेत, ही सुद्धा मी विकतच आणलेली आहेत. आणि इथं आळूची पानं तुम्हाला दिसत असतील, तर आळूचे जे गड्डे आहेत ते मी महाराष्ट्रामधून घेऊन आलेली आणि 8 दिवसातून एकदा तरी आम्हाला ही पानं वापरता येतात, म्हणजे एवढी पानं लागतात इथं. तर असा हा पाठीमागच्या साईडला लावलेला आहे. पूर्वी मी भरपूर भाजीपाला इथं लावलेला होता, बट आता आहे पपयाचं झाड. तर हमेशा आमच्याकडे ना पपया असतात, बट ह्या वेळेसच फक्त मोठी पपई वाऱ्याने पडलेली, त्यामुळे ती नाही. आणि छोटं पपईचं रोप आहे. आणि इथं बघा रामफळाचं एवढं मोठं झाड झालं आहे. गेल्या वेळेस फुलं आलेली बट फ्रूट्स आले नव्हती, यावेळेस फ्रूट्स येतील. आणि हे जे छोटे प्लांट आहेत त्याला इथं पणीकुरका असं म्हणतात आणि आपल्या मराठीमध्ये याला ओव्याचं झाड असं म्हणतात. तर याच्यापासून भजी, टेस्टी भजी बनवता येतात. आणि सर्दी किंवा डोकंदुखी असेल तर ह्या पानांपासून स्टीम घेतली तरीसुद्धा लगेचच इफेक्ट पडू शकतो. तर याचा भरपूर फायदा आहेत आणि मी भरपूर अशी ही झाडं लावलेली आहेत. आणि ह्याचं पान जरी चोळून बघितलं तरी स्ट्रॉंग स्मेल आहे. हे बघा, हे आहे आमच्या कॅस्परचं घर. तर एका ताईने कमेंट्स केली होती की जे डॉगचं घर आहे ते जवळून दाखवा, त्यासाठी मी हा व्हिडिओ डबल शूट केलेला आहे. म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्ये मी जस्ट असं दाखवलेलं, सविस्तर सांगितलं नव्हतं. तर हे थोडंसं मोठं घर आहे, त्याच्यामध्येच आम्ही खाली टँक केली आहे आणि कॅस्परला आम्ही इथंच बाथिंग वगैरे घालतो. इकडच्या साईडनं पण त्याचा व्ह्यू तुम्हाला दाखवते की कसा आहे. तर हे बघा, इकडच्या साईडने पण आम्ही अशी जाळी लावून घेतली आतून, म्हणजे मच्छर वगैरे आत जाऊ नये, कारण इकडं मच्छरचं प्रमाण जास्त आहे, हिरवळ जास्त असल्यामुळे. तर इथं आतून नेट लावलेलं आहे आणि कॅस्पर आता सध्या नाही, बट कॅस्पर होता तेव्हा घरात कुणालाच येऊ देत नव्हता, म्हणजे गेटच्या बाहेरून लोक यायलासुद्धा घाबरत होती. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.